ध्वनीचित्र या कार्यक्रमात आज आपण केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदास आठवले आणि आरोग्यमंत्री राजेश टोपे यांची पत्रकार परिषद आणि नववर्षाच्या स्वागतासंदर्भात पोलीस आयुक्तांनी औरंगाबादकरांना दिलेला संदेश ऐकणार आहोत. शहरातल्या MIT रुग्णालय आणि संशोधन केंद्रात कोरोना विषाणूमुक्त झालेल्या रुग्णांवर मूत्रपिंड प्रत्यारोपण शस्त्रक्रिया यशस्वीपणे झाली. त्यांना आरोग्यमंत्री राजेश टोपे यांच्या हस्ते पुष्पगुच्छ देऊन निरोप देण्यात आला. त्यानंतर पत्रकार परिषदेत ते म्हणाले,
कोविड असलेले लोक जे पॉझिटिव्ह आहेत आणि जे दुरुस्त झालेले आहेत ते त्यांचं अवयव दान करू शकतात, त्याला कुठलीही भीती नाही. त्यामुळं हा सगळ्यात महत्त्वाचा संदेश मला वाटतं आजच्या या किडनी प्रत्यारोपणाच्या महत्त्वाच्या ऑपरेशन्सपासून घेतला पाहिजे आणि तो संदेश अतिशय व्यवस्थित द्यावा ह्या हेतूनच मी खऱ्या अर्थाने आज या ठिकाणी उपस्थित आहे. एक तर बऱ्याच मोठ्या पद्धतीनं इलेक्ट्रॉनिक माध्यमांना सुद्धा अशा न्यूज येत आहेत की आपल्याकडे कुठे कुठे UKच्या सेकंड स्ट्रेनचे पेशंट सापडलेले आहेत, पण महाराष्ट्रामध्ये एकही UKच्या सेकंड स्ट्रेनचा पेशंट नाही. NIVमध्ये प्राप्त झालेल्या 43 एकूण नमुन्यांमध्ये एकही सेकंड स्ट्रेनचा पॉझिटिव्ह पेशंट आढळलेला नाही. चेन्नईला एक जरूर आढळलेला आहे, परंतु महाराष्ट्रात सुदैवाने कुठेही तसा पेशंट आढळलेला नाही. त्यामुळं घाबरण्याचा कुठलाही कारण नाही किंवा काळजी करण्याचा कुठलंही कारण नाही. नमुना हा लगेच पाठवलाच पाहिजे. जर UKचा आलेला पेशंटचा नमुना NIVला पाठवण्यासाठी औरंगाबादमध्ये उशीर झालेला आहे असं जे समजतं, त्यावरून निश्चित प्रकारे या संपूर्ण बाबीची चौकशी आपण नक्की करू आणि जर हलगर्जीपणा झालेला असेल, निष्काळजीपणा झालेला असेल तर याबाबत त्यांना निश्चित प्रकारे जाब विचारू, योग्य पडल्यास कार्यवाहीसुद्धा करू. आता एक आहे की आता तुम्ही बघितलं की आपण सेकंड स्ट्रेन, त्याला आपण जेनो सिक्वेन्सिंग हा मुख्यतः त्याचा विषय असतो की जेनो सिक्वेन्सिंग करण्याचं काम जे NIVमध्ये, नॅशनल इन्स्टिट्यूट ऑफ व्हायरॉलॉजीमध्ये केलं जातं आणि त्यामुळे UKच्या स्ट्रेनबाबत आपण अत्यंत दक्षता घेतली आहे. महाराष्ट्र हे पहिलं राज्य आहे की त्यांनी पटकन आपण UKच्या येणाऱ्या सगळ्या फ्लाईट्स थांबवल्या. UKमधून आणि युरोप खंडातून, कॉन्टिनेंटमधून येणाऱ्या जे काही पॅसेंजर्स आहेत त्या सगळ्या पॅसेंजर्सला आपण कंपल्सरी इन्स्टिट्यूशनल क्वारंटीन करत आहोत. आणि मला असं म्हणायचं की मला वाटतं ही अत्यंत महत्त्वाची दक्षता आपण घेतलेली आहे आणि या ठिकाणी संपूर्ण आपलं हेल्थ डिपार्टमेंटचे लोक काम करतायत. मला असं वाटतं की आपण आता संपूर्ण देशामध्येच UKच्या फ्लाईट्स आपण थांबवलेल्या आहेत. देशाच्या सरकारने सुद्धा महाराष्ट्राच्या नंतर हा निर्णय घेतल्यात आलेला आहे आणि मला असं वाटतं की देश आणि राज्य दोन्ही स्तरावर आपण याची योग्य ती काळजी घेण्यात आलेली आहे. मी सेकंड स्ट्रेनबद्दलची मला उपलब्ध माहिती ती एवढीच सांगेल की जरूर त्याचा संसर्गाचा वेग हा 70%नी अधिक जास्त आहे आणि त्यामुळे आपल्याला त्याच्यापासून संसर्ग त्याचा अधिक गतीनं होऊ शकतो, या कारणाने आपल्याला काळजी घेणं गरजेचं आहेच. म्हणूनच आपण या संदर्भातली काळजी आपण अतिशय बारकाईने घेत आहोत. फंक्शन्स होत आहेत, सगळ्याच गोष्टी होत आहेत. फक्त सूचना एवढीच राहू शकते की आपण 100% लोकांनी या सगळ्या दृष्टिकोनातून मास्क वापरणं आणि कोविड-19ला कंट्रोलमध्ये आणत नाहीत 100% ज्याला म्हणू आपण, किंवा ही वेव कंप्लीट ज्याला म्हणतो आपण झिरो करत नाही, तोपर्यंत आपल्याला सतत कार्यरत राहावंच लागणार आहे, त्यात वादच नाही. आणि त्यामुळे जसं हे आपण म्हणतो की कोविडच्या 19चा जो व्हायरस आहे त्यांनी आता त्यांचं जसं एक म्युटेशन झालेलं आहे किंवा म्युटेट झालेलं आहे आणि त्याच्यातून पुन्हा त्याच्यामुळे त्याचा आपण जिनोमिटी सिक्वेन्सिंग तपासून बघावं लागतं. ह्या सगळ्या गोष्टी यासाठी गरजेच्या आहेत की आपण यावर सतत लक्ष देऊन आहोत. आणि आपण पाहतो आहोत की UK असेल, अमेरिका असेल किंवा जवळजवळ युरोप खंडातील सगळे देश असतील, बऱ्यापैकी थर्ड लॉकडाऊनमध्ये गेलेले आहेत आणि अत्यंत कठोर पद्धतीनं ते लॉकडाऊन करतायत. तर एक नक्की आहे की आपल्याला त्या स्टेजला जाऊ नये हे जर का खरोखर महाराष्ट्राच्या जनतेला वाटत असेल तर आपल्याला शिस्त आणि स्वयंशिस्त पाळावीच लागणार आहे. आणि म्हणूनच एक ही बरोबर आहे की एक हेल्थ मशिनरीला एक मर्यादा राहील काम करायला, परंतु लोकांनी जर शिस्त पाळली तर आपल्याला हा या हेल्थ मशिनरीवर ताण पडणार नाही. त्यामुळे या सगळ्या गोष्टींचं उत्तर एकच आहे की आपण सेल्फ डिसिप्लिन पाळणं हाच त्यातला सगळ्यात महत्त्वाचा.
कोरोना विषाणू संसर्गाच्या पार्श्वभूमीवर केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदास आठवले यांनी जिल्ह्याचा आढावा घेतला. त्यानंतर घेतलेल्या पत्रकार परिषदेत ते म्हणाले,
सध्या फक्त 498 ॲक्टिव्ह केस आहेत आणि डेथ जवळजवळ 1199 झालेले आहेत औरंगाबाद जिल्ह्यामध्ये. तर अशा पद्धतीची माहिती दिलेली आहे.
त्यानंतर व्हॅक्सिन जे आहे ते व्हॅक्सिन आता आल्यानंतर ते सुरुवातीला जे डॉक्टर्स आहेत, नर्सेस आहेत, काही सरकारी अधिकारी आहेत, सरकारी कर्मचारी आहेत, जे या फील्डमध्ये काम करणार आहेत त्यांना सुरुवातीला व्हॅक्सिन देण्यात येणार आहे. आणि व्हॅक्सिन आल्यानंतर ते कसं द्यायचं, कुठं ठेवायचं याची सगळी यंत्रणा सज्ज आमची आहे असं कलेक्टरनी सांगितलेलं आहे. त्यामुळं व्हॅक्सिनचा काही साईड इफेक्ट आहे का असं डॉक्टरांना विचारलं तर ते म्हणाले बाबा साईड इफेक्ट आहे, काही लोकांना होऊ शकतो. आणि साईड इफेक्ट जर त्याला इंजेक्शन दिल्यानंतर त्याला अर्धा तास तासभर त्याला त्या ठिकाणी थांबवण्याची व्यवस्था आहे. तर अशा पद्धतीचे जे आणि हे सेंटर आहे ते गावागावामध्ये असणार आहे. नंतर सुरुवातीच्या टप्प्यामध्ये सगळे सरकारी अधिकाऱ्यांनाच ते देण्यात येणार आहे आणि नंतरच्या टप्प्यामध्ये गावागावामध्ये जाऊन त्या ठिकाणी समाज मंदिर आहे, ग्रामपंचायत ऑफिस आहे, त्या ठिकाणी डॉक्टर जातील आणि त्या ठिकाणी 3-4 दिवस राहून सगळ्यांना ते इंजेक्शन देतील अशा पद्धतीची यंत्रणा आहे. तर हे जे व्हॅक्सिन आहे ते व्हॅक्सिन आता फ्रीमध्ये मिळणार की कसं मिळणार तर ते आदेश केंद्राचे राज्याचे येतील आणि व्हॅक्सिन आल्यानंतर मग ते सगळ्यांना देण्यात येणार आहे. तर अशा पद्धतीची कोविडची माहिती दिलेली आहे आणि सध्या तर काय संख्या एकदम कमी होत आहे आणि आम्ही लोकांची चांगली सेवा केलेली आहे, कोणाला व्हेंटिलेटर सगळ्यांना मिळवून देण्याचा प्रयत्न केलेला आहे असं कलेक्टरने सांगितलेलं आहे. तर कॅबिनेटचा निर्णय झाला आणि आम्ही जवळजवळ 59,000 कोटी रुपये मंजूर केलेले आहेत 5 वर्षासाठी. ते जे पैसे आहेत ते 5 वर्षासाठी आम्ही ते ठेवलेले आहेत आणि प्रत्येक वर्षाला जेवढे पैसे लागतील तेवढे पैसे स्कॉलरशिपला मिळणार आहेत. फक्त आता एवढंच आहे की स्कॉलरशिप वाढण्याचा विषय अजून पेंडिंग आहे. गेल्या 10 वर्षामध्ये स्कॉलरशिप वाढली नाही, त्यामुळे मी पंतप्रधानांना पत्रही लिहिलेलं आहे आणि माझ्या मंत्रालयाच्या मार्फत माझा प्रयत्न सुरू आहे की 3-4 वर्षानंतर स्कॉलरशिप वाढली पाहिजे. त्यामुळं स्कॉलरशिपचा रेट आहे तो थोडासा वाढणं अत्यंत आवश्यक आहे आणि प्रत्येक महिन्याला त्यांच्या खात्यामध्ये स्कॉलरशिप किंवा 6 महिन्यातून एकदा तरी त्यांना स्कॉलरशिप मिळाली पाहिजे. आणि यावर्षी जे मी अधिकाऱ्यांना आदेश दिलेले आहेत की ते फॉर्म भरून घेतले पाहिजे. आता म्हणजे ऑनलाईन शिक्षण चालू आहे, शाळा बंद आहेत, पण ऑनलाईन जर शिक्षण चालू आहे तर ते फॉर्म भरल्याशिवाय त्यांना स्कॉलरशिप मिळणार नाही. त्यामुळं आता हे वर्षाचा या आपल्या डिसेंबर महिना आता संपत आहे, त्यामुळं लवकरात लवकर जानेवारी महिन्यामध्ये जर फॉर्म भरले तर सगळ्या विद्यार्थ्यांना स्कॉलरशिप मिळू शकते आणि ती सगळी देण्याची तयारी आमची आहे. त्यामुळं जरी शाळा चालू नसल्या तरी ऑनलाईन शिक्षण चालू असल्यामुळं त्या मुलांना या वर्षीची स्कॉलरशिप मिळाली पाहिजे, ती देण्याचा प्लॅन आमचा आहे आणि त्या पद्धतीने आम्ही प्रयत्न करतो आहोत. शेतकऱ्यांची जमीन ही धोक्यामध्ये आहे. शेतकऱ्यांची जमीन ही फसवून घेतलीच जाण्याची शक्यता आहे, तर हे खरं नाही आहे. ॲग्रीमेंट जे आहे ते ॲग्रीमेंट असं आहे की ॲग्रीमेंट फसलों के लिए होगा, न कि जमीन के लिए सेल, लीज और गिरवी समेत जमीन के किसी भी प्रकार के हस्तांतरण का करार नहीं होगा. तर असं कायद्यामध्ये आहे. किसानों पर किसी भी प्रकार के बकाये के बदले कॉन्ट्रैक्टर्स जमीन हथिया सकते हैं. अशी त्यांची किसान आंदोलनकर्त्यांचं त्यांना वाटतंय की असं होऊ शकतं, पण खरं असं आहे की परिस्थिती चाहे जो भी हो, किसानों की जमीन सुरक्षित है और सुरक्षित रहेगी, अशा पद्धतीचा कायदा सांगतो आहे. MSPची व्यवस्था खत्म होत आहे आणि APMCच्या मंडी बंद केली जात आहे या कायद्यामुळं, असं शेतकऱ्यांच्या नेत्यांचं म्हणणं आहे. परंतु MSP system जारी है, जारी रहेगा और APMC मंडियां कायम रहेगी. APMC मंडियां इस कानून की परिधि से बाहर है. कायद्यामध्ये हे अजिबात नाही आहे आणि त्यांना पूर्णपणे सरकारचं संरक्षण आहे. त्यामुळं मनातून जो भ्रम आहे तो काढून टाकावा असं सरकारचं म्हणणं आहे. कॉन्ट्रैक्ट फार्मिंग के मामले में किसानों के लिए मूल्य की कोई गारंटी तो नहीं है, असं यांचं म्हणणं आहे शेतकरी संघटनांचं. पण खरं असं आहे की फार्मिंग एग्रीमेंट में कृषी उपज का खरीद मूल्य दर्ज किया जाएगा, अशा पद्धतीची कायद्यामध्ये तरतूद आहे. किसानों को भुगतान नहीं किया जाएगा असं यांना वाटतंय, परंतु कायद्यामध्ये असं आहे की किसानों का भुगतान तय समय सीमा के भीतर करना होगा, अन्यथा कानूनी कारवाई होगी और जुर्माना होगा. तर असं कायद्यामध्ये सांगण्यात आलेलं आहे. किसानों को भुगतान नहीं किया जाएगा तर असं यांना वाटतंय, तर किसान कॉन्ट्रॅक्ट को खत्म नहीं कर सकते असं यांचं म्हणणं आहे. परंतु कायद्यामध्ये अशी तरतूद आहे की किसान किसी भी समय बगैर किसी जुर्माने के कॉन्ट्रैक्ट को खत्म कर सकते हैं, असं कायद्यामध्ये तरतूद आहे. पहले कभी कॉन्ट्रैक्ट फार्मिंग की कोशिश नहीं की गई है असं यांचं म्हणणं आहे. परंतु कायद्यामध्ये यांचं सरकारचं म्हणणं असं आहे की कई राज्यों ने कॉन्ट्रैक्ट फार्मिंग की मंजूरी दे दी रखी है, कई राज्यों में तो कॉन्ट्रैक्ट फार्मिंग संबंधी कानून तक है, तर असं सरकारचं म्हणणं आहे. आणि मोदी सरकार आल्यापासून शेतकऱ्यांच्यासाठी या लॉकडाऊनमध्ये 1 लाख करोडचं बजेट देण्यात आलेलं आहे. त्यानंतर वेळोवेळेला शेतकऱ्यांच्या बाजूने उभं राहण्याचा प्रयत्न मोदी सरकारने केलेला आहे. कारण शेतकरी आहेत म्हणून आम्ही आहोत. ते अन्नधान्य त्यांनी पिकवलं नाही तर आम्ही सगळे जगू शकत नाही. या मोदींना 2 वेळेला प्रधानमंत्री बनवण्यामध्ये शेतकऱ्यांचा मोठा सहभाग आहे. ते मोदी एवढ्या शेतकऱ्यांच्या विरोधामध्ये कसं काय आंदोलन कसा निर्णय घेतील? त्यामुळं हे आंदोलन करणारे जे शेतकरी आहेत ते पंजाबचे शेतकरी 90% त्यामध्ये आहेत आणि बाकीचे जे संघटना आहे त्या संघटना त्यामध्ये आहेत. बाकीच्या राज्यातले शेतकरी सगळे ज्या कायद्याच्या विरोधामध्ये त्या नाहीत. सरकारने तरी PM किसान निधी अंतर्गत जवळजवळ 9 करोड शेतकऱ्यांच्या परिवारांना जवळजवळ 18,000 कोटी रुपये हस्तांतरण केलेलं आहे आणि त्यांच्या बँकेमध्ये ते पैसे जमा झालेले आहेत. तर अशा पद्धतीनं मोठ्या प्रमाणामध्ये सरकारने मदत केलेली आहे. त्यामुळं आमचं सरकार हे शेतकऱ्यांच्या विरोधामध्ये नाही. सरकार चर्चा करण्यासाठी तयार आहे, संवादातून मार्ग निघू शकतो. आंदोलन करणाऱ्या शेतकऱ्यांच्याबद्दल आम्हाला सहानुभूती आहे. एवढ्या थंडीमध्ये शेतकरी काय 13-14 शेतकऱ्यांचा मृत्यू झालेला आहे आणि त्याला हे आंदोलनकर्ते नेतेच जबाबदार आहेत. त्यांनी सुरुवातीच्या पहिल्या टप्प्यामध्ये 6-7 मिटिंग झाल्या, त्याच्यामध्ये सरकार संशोधनाला तयार आहे, अमेंडमेंट करण्यासाठी तयार आहे, ज्या शंका त्यांच्या आहे त्या दूर करण्यासाठी तयार आहे. एवढं सगळं असतानाही एवढे दिवस 28, 29, 30 दिवस आंदोलन चालू ठेवणं ते योग्य नाही आहे. लोकांना थंडीमध्ये त्या ठिकाणी बसवणं योग्य नाही आहे. आम्ही आंदोलन केलेली आहेत, आम्ही सुद्धा सरकारच्या सोबत चर्चा केलेली आहे आणि त्याच्यातून मार्ग काढण्याचा प्रयत्न केलेला आहे. आम्ही तर मराठवाडा विद्यापीठाच्या नामांतरासाठी 17 वर्षे आम्ही आंदोलन केलेलं आहे. पण शेवटी आम्ही सुद्धा तडजोड करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ, फक्त मराठवाडा विद्यापीठ आहे, त्याला फक्त बाबासाहेबांचं नाव जोडण्याचा जो कॉम्प्रोमायझिंग फॉर्म्युला आहे तो आम्ही स्वीकारला आणि नामांतराचं जे आंदोलन आहे ते आंदोलन सगळं तर संपलं. त्यामुळं कुठंतरी कॉम्प्रोमायझिंगसाठी आलं पाहिजे आणि कायदे मागे घ्या, 3 कायदे असा अट्टाहास जो संघटनांचा आहे, तर हे सगळे नेते त्यांनी शेतकऱ्यांना कन्व्हिन्स करणं अत्यंत आवश्यक आहे. सरकार 4 पावलं मागे आलेलं आहे, सरकार चर्चेसाठी तयार आहे आणि जो बदल आपण सांगताय ते सगळे बदल करण्याची सरकारची तयारी आहे. आणि कायदाच मागे घ्या, जर एक कायदा मागे घेतला तर सगळे कायदे मागे घ्यावे लागतील, पार्लमेंटला काही अर्थ राहणार नाही, या संविधानाला काही अर्थ राहणार नाही. त्यामुळं बाबासाहेब आंबेडकरांनी कायद्यामध्ये दुरुस्ती करण्याची प्रोव्हिजन केलेली आहे, नवीन कायदा करण्याची प्रोव्हिजन आहेच आहे, त्यामुळे नवीन कायदे तर झाले. परंतु जर तुम्हाला हे कायदे मंजूर नसतील तर त्याच्यामध्ये बदल करणं, त्याच्यामध्ये अमेंडमेंट करण्याची सरकारची भूमिका आहे. त्यामुळं किसान नेत्यांनी कॉम्प्रोमायझिंग फॉर्म्युला काढावा आणि मला वाटतं की हे जे आंदोलन आहे ते 1-2 दिवसामध्ये खतम करावं.
औरंगाबादचे पोलीस आयुक्त निखिल गुप्ता यांनी नागरिकांना घरात राहूनच सरत्या वर्षाला निरोप देण्यास सांगितलं आहे. ते म्हणाले,
यावर्षी नवीन वर्षाच्या आगमनावर प्रत्येक वर्षाप्रमाणे आनंद साजरा आपण करणार आहोत. मात्र कोरोनाच्या प्रादुर्भावाने राज्य शासनाने यावर नियमावली तयार केलेली आहे. आपण जास्त प्रमाणात लोकांनी गोळा होऊन या अशा प्रकारचा आनंद साजरा करू नये. साध्या पद्धतीने आपल्या कुटुंबासोबत घरातच राहून आपल्याला नववर्षाचा आनंद साजरा करायचा आहे. दुसरं, काही अशा तक्रारी आल्या आहेत की कोविडची वॅक्सिन आम्ही देतो असं सांगून खोटं बोलून लोकांना फसवण्याचे काही प्रकार उघडकीस आलेले आहेत. तरी सर्व नागरिकांना अशी विनंती आहे की कोविड वॅक्सिनबद्दल आपले जिल्हाधिकारी यांच्या मार्फत वेळोवेळी प्रसारमाध्यमातून माहिती देण्यात येत आहे आणि जेव्हा शासनातर्फे शासकीय दवाखान्यामध्ये कोविडचे वॅक्सिन देण्याची सुरुवात होईल त्यावेळेला योग्य वेळी आपल्या सर्वांना याबद्दलची माहिती मिळेल आणि तेव्हाच आपण या कोविड वॅक्सिन घेण्याचा विचार करावा.
ध्वनिचित्राचा हा कार्यक्रम आकाशवाणी औरंगाबाद केंद्राच्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला. सादर करते रमेश जायभाये, निर्मिती सहाय्य रविकुमार कांबळे.